ओम नमः शिवाय. श्रोते हो, आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो केल्यानंतर तुमचं कितीही ताकदवर शत्रू असू द्या, तो हात जोडून तुमच्या समोर येईल, 100 कारणं शोधेल तुमच्याबरोबर बोलण्यासाठी. श्रोते हो, तुमचा विश्वास देखील बसणार नाही की तुमचं एवढा छोटासा उपाय तुमच्या शत्रूच्या मनावर इतका मोठा प्रभाव टाकू शकतो. हो श्रोते हो, हे घडू शकतं, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर तुमचा विश्वास पाहिजे. श्रोते हो, जर विश्वास ठेवला तरच याचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही विश्वासच ठेवला नाही तर उपाय करण्यासाठी तुमच्याकडे जी सकारात्मक ऊर्जा पाहिजे, जी इच्छाशक्ती पाहिजे, ती कशी येणार? तुम्ही उपाय तर करताय, पण तो सफल होईल की नाही अशी द्विधा मनस्थिती असेल तर आपल्याला याचा योग्य परिणाम दिसून येत नाही. म्हणून श्रोते हो, मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे, जे टोटके सांगत आहे, ते तुम्ही पूर्ण विश्वासाने केले तरच ते सफल होतात. मात्र श्रोते हो, छोट्या मोठ्या भांडणासाठी किंवा आपल्या अहंकारापोटी हा उपाय अजिबात करू नका. हा उपाय त्यांच्यासाठीच आहे जे निर्दोष लोकांना त्रास देतात. पैशाच्या आणि शक्तीच्या जोरावर तुम्ही समोरासमोर त्यांचा सामना करू शकत नसाल तर अशा उपायांनी तुम्ही यापासून सुटका नक्कीच मिळवू शकता. परंतु एखाद्याचा अपमान करण्यासाठी किंवा एखाद्याला त्रास देण्यासाठी हा उपाय करू नका. चला तर श्रोते हो, पाहूया कोणता आहे हा उपाय. परंतु हा उपाय पाहण्याआधी आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. श्रोते हो, जी व्यक्ती पीडित आहे त्या व्यक्तीवर करणी बाधा केलेली आहे, ज्या व्यक्तीचे दुर्भाग्य साथ सोडत नाही, व्यक्ती खूप चिंतित आहे, जीवनात कोणत्याच प्रकारचे सुख त्याला मिळत नाही. श्रोते हो, अधिकतर स्त्रियांना अशा समस्या असतात की पूर्ण दिवस त्यांच्या मनात चिंता असते, काळजी असते, रात्रीच्या वेळी त्यांना झोप देखील लागत नाही. अनेकदा असे होते की कोणीतरी तुमच्यावर करणी केलेली असते, भूत प्रेत बाधा झालेली असते. तर श्रोते हो, अशा सर्व गोष्टींपासून वाचण्यासाठी आजचा हा उपाय तुम्ही अवश्य करून पहा. या उपायासाठी श्रोते हो, तुम्हाला एक मातीचे मडके लागणार आहे. श्रोते हो, खूप मोठे मडके आपल्याला घ्यायचे नाहीये, छोटेसे मडकं किंवा मध्यम आकाराचे जे आपण संक्रांतीच्या वेळी वापरतात तसे मडके आपण घेऊ शकता. या मडक्यामध्ये आपल्याला अर्ध मडकं गहू भरायचे आहेत आणि त्यानंतर त्यावर आपल्याला 5 फुले टाकायची आहेत. लक्षात घ्या, यासाठी आपल्याला लाल रंगाचीच फुले घ्यायची आहेत, इतर कोणत्याही रंगाची फुले आपल्याला घ्यायची नाहीत. फुले कोणतीही चालतील, परंतु या फुलांचा रंग लालच पाहिजे. अशा प्रकारे आपण गव्हाने अर्ध मडकं भरून त्यावर 5 लाल रंगाची फुले टाकायची आहेत आणि जी व्यक्ती पीडित आहे, ज्या व्यक्तीला त्रास होत आहे, तिच्यावरून हे मडकं 11 वेळा उतरवायचे आहे. श्रोते हो, एका वेळी एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता.
आता 11 वेळा हे मडकं आपण त्या व्यक्तीवरून उतरवल्यानंतर हे मडकं झाकून आपल्याला आपल्या घराच्या छतावर ईशान्य कोपऱ्यात ठेवायचे आहे. हा प्रयोग तुम्ही मंगळवारच्या दिवशी किंवा शनिवारच्याच दिवशी करू शकता. जर मंगळवारच्या दिवशी तुम्ही प्रयोग करत असाल तर येणाऱ्या दुसऱ्या मंगळवारी या मडक्यातील गहू आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि या मडक्यातील जी फुले आहेत ती आपल्याला वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहेत. जर शनिवारच्या दिवशी तुम्ही उपाय करत असाल तर दुसऱ्या शनिवारी म्हणजेच येणाऱ्या 8 दिवसानंतर जो शनिवार येणार आहे त्या शनिवारी आपल्याला हे गहू पक्ष्यांना टाकून त्यातील लाल फुले वाहत्या पाण्यात सोडायची आहेत. मंगळवारी किंवा शनिवारी कोणत्याही दिवशी आपण हा उपाय करू शकता. श्रोते हो, जसे जसे हे गहू पक्षी खात जातील तसे तसे तुमच्यावरील करणी बाधा नक्कीच कमी होऊ लागेल, जीवनातील दुःख कमी होऊ लागेल. श्रोते हो, मनापासून अगदी विश्वासाने तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा परिणाम दिसून येईल. श्रोते हो, कोणीही हा उपाय अगदी सहजरित्या करू शकतं, परंतु दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी आपल्याला अहंकारापोटी आपल्याला तसे करायचे नाहीये. श्रोते हो, आजचा हा उपाय तुमच्यावर जर करणी बाधा झाली असेल, जर तुमचा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा आणि याचा तुम्हाला काय अनुभव येतो हे मला कमेंट्समध्ये देखील नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपाय टोटके घेऊन. धन्यवाद.